Maratha Seva Sangh ही कुठलीही जातीची संघटना नाही. 18 बलुतेदार आणि सर्व जाती धर्मांना घेऊन एकत्र काम करणारी ही संघटना आहे. मात्र आजकाल विघ्नसंतुष्ट लोक मराठा समाजामध्ये आणि इतर समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारांनी आपली लेखणी चालवावी आणि वास्तव समाजापुढे आणावे, असे मत शिवसेना जिल्हाप्रमुख तथा मराठी नागरी पतसंस्थेचे चेअरमन अमोल शिंदे यांनी व्यक्त केले. तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाच्या वतीने रविवार 30 मार्च रोजी गुढीपाडवा आणि नूतन मराठी वर्षाच्या वर्षानिमित्त पत्रकारांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अमोल शिंदे बोलत होते. याप्रसंगी विचारपीठावर मराठा सेवा संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर जे. के. देशमुख, शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील, समन्वयक दत्ता मुळे, संभाजी ब्रिगेडचे सोमनाथ राऊत, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ गायकवाड, सकाळचे निवासी संपादक सिद्धाराम पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून जिजाऊ वंदना घेण्यात आली. तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी प्रास्ताविक भाषणातून कार्यक्रम घेण्यामागची भूमिका विशद केली. मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जे. के. देशमुख, सकाळचे निवासी संपादक सिद्धाराम पाटील यांचीही भाषणे झाली. प्रमोद बोडके यांनी सत्कार मूर्तींच्या वतीने सत्कारास उत्तर दिले. त्यानंतर विविध दैनिकांमध्ये, चॅनलमध्ये काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सकाळच्या निवासी संपादकपदी निवड झाल्याबद्दल सिद्धाराम पाटील आणि वैभव गाढवे यांची वृत्तसंपादक झाल्याप्रित्यर्थ विशेष सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन लक्ष्मण महाडिक यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष सदाशिव पवार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी RP. Patil, Prakash Nanaware, Ram Mane, Govardhan Gund, Limraj Jadhav यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.